हाय सर्वांना. तर आज ब्लाऊज शिवणार आहे मी. तर तुम्हाला सांगते मी कटिंग कशी केलेली आहे ब्लाऊजची. आता हे तुम्ही म्हणसाल असे दोन दोन कलर कसे दिसत आहेत, तर हे जे आहेत ना दोन ब्लाऊज मी एकाच वेळेस कट केलेले आहेत. आणि साधे ब्लाऊज आहेत, अस्तरचे नाहीत. अस्तरचे असल्यावरती दोन ब्लाऊज एका वेळी कट करता येत नाही. अस्तर करता येतं पण आहे ना त्याच्यावरचं ब्लाऊजचं पीस काही कट करता येत नाही. तर असे साधा ब्लाऊज आहे, एकाच वेळेस दोन पीस कट केले आहे, म्हणजे दोन ब्लाऊज कट झाले एकाच वेळेस. त्याच्यामुळे हे तुम्हाला दोन दोन दिसते. हा कलरचा एक आहे आणि हा कलरचा एक आहे. एकदाच दोन ब्लाऊज मी कट केले, एकावरती एक ठेवले. आणि कसं माझ्याकडे ही कात्री आहे, जर तुमच्याकडे दुसरी कात्री असेल म्हणजे ते काळी वगैरे लोखंडाची कात्री असेल ना, तर तुम्ही तीन ब्लाऊज पण कट करू शकता एकाच वेळेस. जर एखाद्या कस्टमरचे ब्लाऊज आले आणि तिन्ही पण जर साधे ब्लाऊज असतील किंवा अस्तर अस्तर असेल, वरचं फॅब्रिक नाही ब्लाऊजचं, अस्तर असेल, तर तुम्ही एकाच वेळेस तीन ब्लाऊज कट करू शकता. एकावरती एक ठेवायचं आणि जो तिसरा लेअर आहे त्याच्यावरती मार्किंग करायची, पेपर कटिंग ठेवून, आणि त्याच्यावरती मार्किंग केल्यावरती ते कट करून घ्यायचे. आणि खाली पण दोन पीस असतात, त्याच्यामुळे एकाच वेळेस सगळेच कट होऊन जातात, त्याच्यामुळे आपला टाईम पण वाचतो. तुम्ही ट्राय करून बघा एकदा. हे बघा झाले सेपरेट, दोन्ही ब्लाऊज सेपरेट झाले बघा. तर आता मी हा ब्लाऊज शिवून घेणार आहे. तर बघा तुम्ही आज मी शिलाई कशी करते ह्या ब्लाऊजची. आता स्टिचिंग वगैरे सगळे बघतात, त्यांना येतं वगैरे शिवायला. मी पण YouTube बघून शिवलेले आहेत. तर आता बघू आपण कटिंग झाली, आता स्टिचिंग करून बघूया. तर बघू शकता आता मी ब्लाऊज शिवत आहे, स्टिचिंग करत आहे. आणि मी काय करते, प्रत्येक ब्लाऊजला डबल शिलाई घेते. एकदा टिप टाकली ना की आणखीन एकदा टिप टाकते, म्हणजे त्याच्यावरतीच डबल शिलाई करते. आणि काय होतं, ब्लाऊज लगे फिसकटतात. साधे ब्लाऊज असले ना की त्याला डबल शिलाई द्यावीच लागते. आणि अस्तरचे असल्यावर एखाद्या वेळेस जर नाही शिलाई दिली तरी चालते, पण साध्या ब्लाऊजला द्यावीच लागते, नाही तर पूर्ण ब्लाऊज तो उसवतो. थोड्या दिवस घातला की लगेच उसवून जातो. तर बघा अशी कटोरी तयार झालेली आहे.
दोन्ही बाजू एका बरोबर ठेवून एकाला एक जोडावे लागतात, बघू शकता तुम्ही. तर असा व्हिडिओ आहे की मी असं स्टिचिंग वगैरे करायला शिकवत नाही आहे, फक्त मी ब्लाऊज यूट्यूबवरती बघून शिकले. ते कसे मी स्टिच करते, मला येतं आहे का ते तुम्हीच नक्की सांगा मला कमेंट करून, कारण की मी यूट्यूबवरती ब्लाऊज शिकलेले आहे आणि खूप दिवस झाले शिकलेले आहे, पण व्हिडिओ मी आत्ताच टाकला. मी म्हणजे मी ब्लाऊज शिवलेला, स्टिचिंग केलेला व्हिडिओ पहिल्यांदाच टाकते. तर मला नक्की कमेंट करून सांगा की येतो आहे का मला ब्लाऊज परफेक्ट शिवायला, कारण की मी क्लास वगैरे लावलेले नाहीत, ब्लाऊज शिवाय म्हणजे शिव शिकायला वगैरे गेलेले नाही आहे. यूट्यूबवरती जे व्हिडिओ आहेत पेपर कटिंगपासून मशीन चालवण्यापासून पूर्ण मी यूट्यूबवरती बघितलेला आहे बघा. आणि तेव्हाच मी मशीन पण आणली आणि ब्लाऊज पण शिकली आहे. मला सुरुवातीला मशीन पण चालवायला येत नव्हती. एवढंच की महिलांसाठी घरच्या घरी ब्लाऊज शिवणं खूप सोपं आहे. सगळ्यांना वाटतं अवघड आहे, पण काही नाही, सोपं आहे. मला पण सुरुवातीला तसंच वाटलं की मला येईल का, अवघड वाटते अवघड वाटते, पण तसं काही नाही, येतं शिकायला. बाहेर कसं शिलाई शिकवायला पण पैसे खूप घेतात, सहा सात हजार रुपये घेतात. त्याच्यामध्ये आपली एक मशीन येते साधी, आणि माझी साधीच मशीन आहे, साडेसहा हजाराचीच आहे. आणि मोटर मी आणलेली मशीन आता जवळजवळ सहा वर्ष होतील, पण मोटर मी आत्ताच आणली. आधी पायावरती चालवत होते, पण मोटर मी आत्ता दोन महिनेच झालं आणलेली. बघू शकता अशी कटोरी आलेली आहे. आणि मला सुरुवातीला मशीन पण चालवायला येत नव्हती किंवा मला पेपर कटिंग पण करायला येत नव्हतं, आणि कशाला कोणत्या गोष्टीला काय म्हणतात, योगपट्टी कसली असते हे पण माहीत नव्हतं मला. एवढंच की बाहेर ब्लाऊज शिवाय टाकले ना, आमच्या इथं खेडेगावात सोय नव्हती की लगेच ब्लाऊज टाकायला येतील, लगेच घे शिवले की घेऊन येतील. एक ब्लाऊज गेला की तो दोन महिने तर तिकडंच असायचा, कोण आणत नसायचं कोणी, आणि आपल्याला सांगायला पण येत नसायचं की असा शिवा ब्लाऊज, अशी डिझाईन काढा, एवढा गळा ठेवा, काहीच सांगता येत नसायचं.
त्याच्यामुळं म्हणजे कसं मी यूट्यूबवरती बघितले आधी व्हिडिओ, पंधरा वीस दिवस महिना म्हणलं तरी मी ते यूट्यूबवरती व्हिडिओ बघत होते की कटिंग कशी करायची, कुठल्या गोष्टीला काय म्हणतात. तर असं बघून बघून मी यूट्यूबवरती पेपर कटिंग शिकले. मशीन आणायच्या आधीच मी पेपर कटिंग करायला शिकले. पेपर कटिंग जेव्हा जमली त्यावेळेस मी मशीन घेऊन आले. नोवेलची मशीन आहे माझी, मशीन घेऊन आले आणि परत आठ दिवस मी मशीन शिकले की चालवायची कशी हे पण येत नव्हतं मला. मी मग मशीनवरती कधी पाय पण ठेवला नव्हता, तर ती चालवायची कशी आणली आहे पण पण चालवायला पण आठच दिवसात शिकले मशीन. आणि नंतर नंतर ना मग मी जे आपले हे होते ना ब्लाऊज शिवायला घेतला, एक साधा पीस घेतला असा ब्लाऊज शिवायला, तर तो कसा स्टिच करायला गेले पण तो असा परफेक्ट बसतच नसायचा, ढिल्ला होत असायचा, कुठं काकेत फुगाय, शोल्डर खाली गळत असायचे. कटिंग करून करून तो ब्लाऊज बिघडवला मी आणि असे करून मी सात आठ ब्लाऊज बिघडवले. म्हणजे एक तो पीस घेतलेला, बाकी पूर्ण साडीच फाडली होती मी. म्हणलं पीस आणण्यापेक्षा आपण जी घरची जुनी साडी आहे शिकण्यासाठी, जी जुनी साडी आहे ना त्याच्यावरतीच पेपर कटिंग ठेवायचे, त्यांनीच कट करायचे. असे पेपर कटिंग पण खूप मी केले. कुठं काकेत फुगा आला की नवीन पेपर कटिंग करायचे, कुठं उंची कमी पडले की नवीन पेपर कटिंग. म्हणजे आपल्या यूट्यूबवरती सोय होती बघण्यासाठी की प्रत्येक जणींचे मी बघायचे की यूट्यूबवरती कटिंग वगैरे करायची, प्रत्येक जणींची बघायची. त्याच्यामध्ये क्रिएटिव्ह फॅशन म्हणून एक चॅनल आहे, त्याच्यावरती खूप छान शिकवतात बघा, स्टिच वगैरे सगळं पेपर कटिंगपासून आहे. जेव्हा ते बघितले ना त्यावेळेस मला पेपर कटिंग परफेक्ट यायला लागली आणि मग नंतर ना ब्लाऊज पण परफेक्ट यायला लागले. सुरुवातीला कसं फक्त कटिंग करायचे पण शिवायलाच सोय नव्हती ना, फक्त करून ठेवली कटिंग. आणि नंतर ना सात ते आठ दहा म्हणता येईल एवढे ब्लाऊज माझ्याकडून चुकले. जेव्हा अकरावा ब्लाऊज शिवला तो ब्लाऊज परफेक्ट आला. ती शेवटची पेपर कटिंग झाली बघा माझी. तर तशी करून मी स्टिचिंग वगैरे पण करायला शिकले पूर्ण. आणि आता मी जो ब्लाऊज शिवते तो परफेक्ट येतो आहे मला, पण तरी माझं म्हणणं एवढंच होतं की महिलांना समजलं पाहिजे की आपण बाहेर जाण्यापेक्षा आपल्याकडे यूट्यूब मोबाईल आहे. आता असं नाही की कोणाकडेच डाटा नसतो, असं काहीच नाही. सगळ्यांकडे मोठा मोबाईल पण आहे, त्याच्यामध्ये डाटा पण असतो. मग मोबाईलचा एक फायदा आहे की आपल्याला त्याच्यामधून काही शिकता येऊ शकतं. आपण जर आपल्याला कोणती रेसिपी आली नाही, भाज्या आल्या नाही की आपण मोबाईलवरती बघतो, ते शिकतो. तर असं ब्लाऊज पण शिकता येतात बघा. थोडा त्रास होतो एवढंच की शिकायला गेल्यावरती परफेक्ट शिकून येतो आपण, लगेच शिकतो. पण ह्याच्यावरती जो महिना जायचा तर दोन महिने जातात.
पण ब्लाऊज आपल्याला चूक असली की आपल्याला लगेच मोबाईलमध्ये बघून ती चूक काढता येते की आता हे चुकलेलं आहे. मोबाईलवरती बघितल्यावरती सांगतात ते लगेच, काकेत फुगा आला किंवा शोल्डर खाली आले की ते सांगतात हे असे तिरपी कटिंग करा, अशी कटिंग करा. तसे करून करून सगळे ब्लाऊज परफेक्ट येतात नंतर नंतर. तर बघू शकता तुम्ही, तुमच्याबरोबर बो बोलत बोलत मी एवढी कटिंग ब्लाऊज शिवलेला आहे. आता योगपट्टी पण पूर्ण जोडलेली आहे. आणि ज्यावेळेस मला मोटर नव्हती मशनीला त्यावेळेस मी ब्लाऊज शिवायला मला तीन ते चार चार तास अशा साध्या ब्लाऊजला जात होते. आणखी पाय पण दुखायचे, पाय हलवून हलवून खूप दुखायचे, त्याच्यामुळं टाईम लागायचा. आणि आत्ता जो ब्लाऊज आहे ना, हा ब्लाऊज आता एक तासामध्ये म्हणलं तरी शिवता येतो आहे. आणखी मोटर असली ना मशीन पण फास्ट चालते, पायाला पण त्रास होत नाही आणि कंटाळा पण येत नाही. आणि आता हे ब्लाऊज पण शिकलेले आहे मी आणि आपल्याला पाहिजे अशी डिझाईन पण काढता येते. पॅच वगैरे हे पण पूर्ण मी कॅनव्हास पेपरवरती पॅच वगैरे पूर्ण यूट्यूबवरती बघून शिकलेले आहे. माझा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. मी घरी शिवलेले जे ब्लाऊज आहेत ना डिझाईनचे, त्याचे व्हिडिओ मी टाकलेला आहे. पूर्ण जेवढे ब्लाऊज शिवलेले आहेत त्याचा एकच व्हिडिओ आहे, तो मी टाकलेला आहे. तो नक्की बघा की कशी वाटते डिझाईन. आपण यूट्यूबवरती बघून असे शिवू शकतो का. तर पॅच वगैरे पण शिवलेले आहेत मी. आणि आत्ता फक्त राहिलेलं आहे आरीवर्क करायचं. आणि आरीवर्क पण मी शिकणार आहे, बघितलेलं आहे यूट्यूबवरती, पण आता आरीवर्क पण शिकणार आहे मी यूट्यूबवरती बघूनच. तर बघू शकता पूर्ण पुढची बाजू होत आलेली आहे. आता फक्त हुकपट्टी आणि आयपट्टी लावायचं राहिलेलं आहे. आणि आधी मला कात्रीने कट पण करायला येत नव्हतं, पेपर कटिंग पण करता येत नव्हते, ब्लाऊज पीस कट करायचं तर अवघडच. पण नंतर ना ते हळूहळू प्रॅक्टिस होती सगळ्या गोष्टीची. तर बघू शकता असं पूर्ण मार्किंग वगैरे पूर्ण अशी खालीवर बाजू होती एखादी, सगळं बघून ब्लाऊज शिवावाच लागतो बघून. आणि आरीवर्कचे मी शिकणार आहे ना, ते आरीवर्क केलेलं पण मी ब्लाऊजचा व्हिडिओ टाकणार आहे, तो नक्की बघा तुम्ही. आणखीन मी शिकलेली नाही आहे, पण ते सोपं आहे. आपण म्हणतो अवघड आहे, पण सोपं आहे ते. आरीवर्कच्या सुया वगैरे मी मागवलेल्या आहेत आणि त्याची रिंग पण मागवलेली आहे. तर त्याच्यावरती आता मी पहिला ब्लाऊज स्टिच करणार आहे. मी तो कटिंग करून ठेवलेला आहे.
पैठणी ब्लाऊज आहे माझा, तर तो कटिंग केलेला आहे, पण मला आरीवर्क करायचं त्यासाठी स्टिचिंग करायचं ठेवलेलं आहे मी. तर तो आरीवर्क झाल्यावरती मी तो पण व्हिडिओ नक्की अपलोड करणार की यूट्यूबवरती बघून आरीवर्क पण शिकता येतं. आता आरीवर्क शिकायचं म्हणलं तर पाच ते सहा हजार रुपये आरीवर्क शिकायला घेतात शिकण्यासाठी. तर ते आपण यूट्यूबवरती बघून पण शिकू शकतो आरीवर्क. बघू शकता योगपट्ट्या जोडते आहे मी आता. आणि माझ्या म्हणजे माझ्या चॅनलवरती Sadhana Shinde ब्लॉगवरती असे काही स्टिचिंगचे वगैरे व्हिडिओ नाही येत नाहीत. तुम्ही म्हणसाल की स्टिचिंगचे व्हिडिओ तुम्ही टाकता काय, तसे काही नाही आहेत. मी खेडेगावातलीच आहे आणि असे बागेचे वगैरे व्हिडिओ असतात माझे, ब्लाऊजचे वगैरे स्टिचचे नसतात. पण म्हणलं आज टाकावा की आपल्याला येतो आहे का ब्लाऊज शिवायला, आपल्याला कमेंट करून सांगतील का की यूट्यूबवरती ब्लाऊज शिवायला येतो आहे तुम्हाला पण यूट्यूबवरती व्हिडिओ बघून. त्यासाठी मी आज हा व्हिडिओ काढलेला आहे. बघा हुकपट्टी मी जाऊन जोडत आहे आता. आणि आधी कसं आपल्याला हुकं पण लावत लावता येत नसायची, म्हणजे मशीन वगैरे नव्हती ना त्यावेळेस हुकं पण लावायची कशी ते पण माहीत नव्हतं की एखादी हुक तुटलं तर आपल्याला हुक कुठनं आणायचं. आता हुक तुटलेला आहे, जुन्या ब्लाऊजचे काढायचे लावायचे, परत ते चार दिवसांनी तुटायचे, म्हणजे खूप अडचणी यायच्या की ब्लाऊज शिवायचं म्हणल्यावरती खूप अडचणी, की आवडत नसायचं कोणी शिवलेला डिझाईन वगैरे आवडत नसायची मला. त्याच्यामुळं म्हणलं आपणच शिकलेलं काय वाईट, त्यासाठी मी यूट्यूबवरती बघून शिकले आणि तुम्ही पण शिकू शकता यूट्यूबवरती बघून. नक्की तुम्ही व्हिडिओ बघून ब्लाऊज शिवायला शिकू शकता. आणि सगळे मला म्हणतात म्हणजे म्हणतायत की तू मोठी मशीन घे, मोठी डबल ह्याची मशीन घे, पण नाही मला म्हणजे मी घरचे शिवते ब्लाऊज, कस्टमरचे वगैरे शिवत नाही. मग म्हणजे आधी शिवत होते मी कस्टमरचे, दोन तीन लेडीजचे शिवत होते, पण नंतर नंतर मी ना बंद केले ते शिवायचे, कारण की पायाने मशीन चालवायची म्हणलं की नको वाटायचं, त्यासाठी बंद केले होते. पण आता मोटर घेतली आहे त्याच्यामुळं परत चालू करणार आहे मी घ्यायला. आणि ज्यांचे बी शिवून देत होते ना ब्लाऊज त्यांना पण परफेक्ट बसायचे ते ब्लाऊज.
आणि मी कटिंग पण करताना ब्लाऊजवरच्या मापावरूनच कटिंग करायचे, अंगावरती मापं घेत नसायचे, कारण की ते काही मी शिकलेले नाही आहे. अंगावरती मापं घेऊन त्यांचंच ब्लाऊज घ्यायचा, त्यांच्या ब्लाऊजवरती मापं घ्यायचे आणि कटिंग करून ब्लाऊज शिवून देत असायचे. तर बघा, पट्ट्या जोडून झालेल्या आहेत, त्या पण खालीवर आहेत का ते बघाव्या लागतात. आणि ब्लाऊज असं शिवायचं पण सोपं आहे, पण त्यात फक्त अवघड की पायपिंग करणे आणि फिटिंग करणे हे दोन्ही खूप अवघड आहेत त्याच्यामध्ये, पायपिंग आणि कटिंग, कारण की पायपिंग करायला खूप त्रास होतो. आणि मी एवढे दिवस झाले ब्लाऊज शिक शिकते आहे, शिवते आहे, पण काय काय वेळेस आत्ता पण मी क कोण एखाद्या ब्लाऊजला येते परफेक्ट पायपिंग, एखाद्या ब्लाऊजला येत नाही, असं होतं. पायपिंग खूप अवघड आहे ब्लाऊजला, त्याशिवाय बल ब्लाऊज छान दिसत नाही. पायपिंग व्यवस्थित असली की ब्लाऊज छान दिसतो. आता मी पाठीमागचा भाग घेतलेला आहे. आणि साधा ब्लाऊज असतो ना तो शिवायला सोपा जातो, पण अस्तरचा ब्लाऊज पण अस्तरच्या ब्लाऊजला कसं होतं, पाठीमागच्या गळ्याला पायपिंग नसली तरी चालते, कारण की आपण त्याला लेस पण लावू शकतो, म्हणजे पाठीमागून लेस वगैरे लावू शकतो किंवा दुमतून उलटवून घेऊ शकतो. पण साध्या ब्लाऊजला पायपिंग करावीच लागते. आणि पायपिंग करायला मला मी शिकत होते ना त्यावेळेस पायपिंग करायला पूर्ण तीन ते चार तास मला आधी जात होते पायपिंग करण्यासाठी. एवढं पायपिंगचं अवघड असतं, कारण की कधी उचलून येते पायपिंग, कधी तिरपी येणार, कधी त्याला आकार येणार नाही गळ्याचा, असं होतं. त्यासाठी पायपिंगला खूप प्रॅक्टिस करावीच लागते. आणि तुमच्याबरोबर बोलत बोलत मी ब्लाऊज फिटिंग करण्यासाठी चालू केलेला आहे, बघू शकता.
पायपिंग आणि फिटिंग खूप अवघड असते ब्लाऊजमध्ये. बाकीचा ब्लाऊज कसाही पटपट शिवता येतो, पण पायपिंग आणि फिटिंग फे मेन तीच गोष्ट आहे. जर फिटिंग चुकीची आली तर ब्लाऊज पूर्ण बिघडतो. कुठं काक्यात फुगा आहे, कुठं ढिल्ला हो, कुठं आवळ हो, असं होतं. आणि आता आईपट्टी पण जोडून घेतलेली आहे बघा. आणि ही आईपट्टी तर मला हातानेच मी करत होते, मला समजतच नसायचं की कसं करावं ते. बघू शकता अशी आईपट्टी जोडून घेतलेली आहे मी. बघू शकता पूर्ण ब्लाऊज तयार झालेला आहे. तर ह्या व्हिडिओमधनं एवढंच सांगायची गोष्ट होती की मी स्टिचिंग वगैरे सांगत नव्हते, एवढंच की मी ब्लाऊज येतो आहे का मला शिवायला यूट्यूबवरती बघून ते नक्की मला सांगा कमेंट करून. तर अशा पद्धतीने मी ब्लाऊज शिवलेला आहे. तर आपल्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि नक्की मला सांगा की ताई तुम्हाला यूट्यूबवरती बघून ब्लाऊज शिवायला येतो आहे. आणि नक्कीच तुम्ही पण शिका, बाहेर शिलाई देण्यापेक्षा यूट्यूबवरती बघूनच शिका. थोडा दिवस उशीर होतो पण ब्लाऊज परफेक्ट येतात. आता ह्याला हात शिलाई वगैरे करून घेणार आहे.